नमस्कार, आज 10 जानेवारी 2024, वार आहे बुधवार. लोकसत्ता वृत्तपत्र विश्लेषणमध्ये आपलं स्वागत आहे. जाणकारांची दाद अन रसिकांच्या मनातील गाणे. प्रख्यात शास्त्रीय गायक उस्ताद राशीद खान यांचे मंगळवारी कोलकाता येथे प्रदीर्घ आजाराने निधन झाले. ज्येष्ठ शास्त्रीय गायक सर्व भारतीयांनी वाहिलेली इथं आदरांजली दिलेली आहे. आता पहा, आपण नक्कीच यांच्याविषयी जास्त माहिती जाणून घेणार आहोत राशीद खान यांच्याविषयी, पण ती अगदी आतील पानात आहे, त्यामुळे या न्यूजला आपण फर्स्ट पेजवरती स्किप करत आहोत. पुढे पहा, आमदार अपात्रतेचा आज निकाल. शिवसेना आमदारांच्या अपात्रता याचिकांवर विधानसभा अध्यक्ष ॲडव्होकेट राहुल नार्वेकर हे आज बुधवारी दुपारी 4 वाजता निकाल देणार आहेत. विधिमंडळातील शिवसेना पक्ष हा ठाकरे यांचा की मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा याबाबत निर्णय दिला जाणार आहे. ठाकरे गटातील आदित्य ठाकरे वगळता 14 आमदार आणि शिंदे गटातील 40 आमदारांची अपात्रतेवरती टांगती तलवार आहे. ओके, मग आता आज अगदीच खूप मोठा निर्णय होणार आहे व खऱ्या अर्थाने जर पाहिलं की जर एकनाथ शिंदेंचं जर हे झालं तर ते सरकार वगैरे कोसळू शकतं, पण सुप्रीम कोर्टाची परत एकदा सुप्रीम कोर्टात वगैरे ही केस जाणार आहे. व अगदीच उद्धव ठाकरेंनी पण काल म्हटलेलं आहे की जर न्यायाधीश जर मुख्यमंत्र्यांना वगैरे तशा पद्धतीने जो आरोपी आहे त्यांच्यासोबतच जर भेटत वगैरे असतील तर आम्ही पक्ष सॉरी प्रिन्सिपल ऑफ नॅशनल justice इथं कुठं लागू वगैरे होतं, त्यामुळे ते सुप्रीम कोर्टात ऑलरेडी गेलेली आहेत. पण पहा, आपण अद्याप या न्यूजला वगैरे कव्हर करत नाही आहेत. एकदा दुपारी 4 वाजता निर्णय येऊ द्यात, मग उद्या आपण ना किंवा एक विशेष लेक्चर वगैरे घेऊन मी चांगल्या पद्धतीने डिटेलरित्या शिवसेनाचं जी केस वगैरे होती ती मला समजून सांगायचं आहे तुम्हाला. ओके, कारण पहा, अनुच्छेद जे आपण अनुसूची 10वी जी म्हणतो त्याबद्दल पण प्रश्न वगैरे येण्याचे जास्त चान्सेस आहेत व इथं पण त्यांनी दिलेलं आहे. पहा, संविधानाच्या 10व्या परिशिष्टातील तरतुदीनुसार आम्ही काय केलेलं आहे, म्हणजे निकाल वगैरे देण्याचा मी प्रयत्न करत आहे असं राहुल नार्वेकर यांनी म्हटलेलं आहे. ओके, त्यानंतर सध्याला विधानसभेचे अध्यक्ष कोण आहेत असा पण प्रश्न येऊ शकतो सरळ सेवेला, तर त्यांचं नाव आहे advocate Rahul Narvekar. Okay, I hope ही बातमी तुम्हाला समजली असेल. पुढे या, कांदा निर्यात बंदीवरून शेतकरी संघटना आक्रमक. पंतप्रधानांच्या नाशिक दौऱ्यामध्ये एकत्रित निदर्शनासाठी मोर्चे बांधणी चालू आहे. त्यानंतर क्रीडा गुणवत्तेचा सन्मान. क्रीडा क्षेत्रातील आपल्या अलौकिक कामगिरीने देशाची मान उंचावणाऱ्या खेळाडूंचा मंगळवारी राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते सन्मान करण्यात आला. यावेळी क्रिकेटपटू मोहम्मद शमीसह 26 क्रीडापटूंना अर्जुन पुरस्काराने गौरवण्यात आलेले आहे. आता पहा, या वर्षीची जी यादी आहे ती प्लीज एकदा तुम्ही डाउनलोड करून पाहून घ्या की क्रीडा पुरस्कारामध्ये अर्जुन पुरस्कार वगैरे कोणाकोणाला मिळालेले आहेत. त्यासोबतच पहा, मेजर ध्यानचंद खेलरत्न अवॉर्ड सात्विकराज आणि रंकारेड्डी सात्विक साईराज रंकारेड्डी आणि चिराग शेट्टी या बॅडमिंटनमधील आघाडीच्या जोडीला जाहीर झाला आहे. मात्र ते सध्याला मलेशिया येथे आहेत, त्यामुळे त्यांना पुरस्कार वगैरे ते घेऊ शकले नाहीत असं आपण म्हणू शकतो, पण त्यांना देण्यात आलेला आहे मेजर ध्यानचंद खेलरत्न अवॉर्ड. हे एक लक्षात ठेवा. आणि क्रीडा क्षेत्रातील अगदीच मोहम्मद शमी यांना हा पुरस्कार मिळालेला आहे, Arjun award. Okay, I hope ही बातमी समजलेली आहे व तुमच्या अगदी जी डायरी वगैरे त्यामध्ये लिहून ठेवा. त्यानंतर TCS कंपनीच्या कर्मचाऱ्याचे नातलग गुणवत्ता यादीत. आता अगदीच हे तर म्हणजे खूपच भयावह वगैरे आपला बातमी दिसत आहे, म्हणजे talathi संदर्भात ही बातमी आहे, talathi भरती संदर्भात. तर जे TCS कंपनीचे जे कर्मचारी वगैरे आहेत त्यांच्या जे नातेवाईक वगैरे असतात त्यांची नावं वगैरे इथं दिलेली आहेत व ते अगदीच टॉपवर राहिलेले आहेत ठाणे जिल्ह्यातील वगैरे. तर अगदी याबद्दल सरकारने वगैरे पावलं उचलणं गरजेचे आहेत पहा, अन्यथा म्हणजे एवढे पैसे ज्या अगदीच 1000 रुपये कशासाठी, तर फक्त ट्रान्सफरन्सी वगैरे करणार आहोत आम्ही यासाठी जर घेण्यात आले असतील तर हे अगदी चुकीचं आहे, खूप चुकीचं होत आहे. कारण अगदी 100 रुपयेचा फॉर्म भरून किंवा जे रिझर्व्ह कॅटेगरी त्यांना तर फीसच नसते, असे पण एक्झाम आहेत आपल्याकडे स्टाफ सिलेक्शन कमिशन UPSC वगैरे, व तिथे अगदी अशा पद्धतीने काही होत नसतं. पण इथे खूपच म्हणजे इंटरफरन्स वगैरे आपल्याला जास्त दिसत आहे, तर हे अगदी चुकीचं आहे असं आपण म्हणू शकतो. त्यानंतर आता पहा अगदीच राशीद खान यांच्याबद्दल देण्यात आलेला आहे, ते पहा मुघल सम्राट अकबराच्या दरबारातील नवरत्नांपैकी एक असलेल्या मिया तानसेनच्या 31व्या पिढीतील राशीद खान यांचा जन्म आहे. तसेच त्यांनी 1878मध्ये वयाच्या 11व्या वर्षी पहिल्यांदा जाहीर कार्यक्रमात गायन केले होते. ओके, मग पहा त्यांना 2006 साली पद्मश्री भेटलेला आहे. 2006 साली दुसरा संगीत नाटक अकादमी पुरस्कार, 2010 साली जागतिक भारतीय संगीत अकादमी पुरस्कार, तसेच 2012 साली महासंगीत सन्मान पुरस्कार आणि 2012मध्ये पश्चिम बंगालचा सर्वोच्च बंगभूषण पुरस्कार मिळालेला आहे. तर 2013मध्ये मिरची संगीत पुरस्कार देखील त्यांना मिळालेला आहे. म्हणजे सर्वोच्च पद्मश्री पुरस्कार त्यांना मिळालेला आपला सांगता येतो. परीक्षेला डायरेक्टली विचारलं जातं, पर्सनल न्यूज आहे पहा, combine परीक्षेसाठी वगैरे अगदी गरजेचं ठरू शकतं. प्लीज याला तुम्ही तुमच्या डायरीमध्ये नोंद करून ठेवा. त्यानंतर आपण पुढे जाऊयात. येथे पहा अगदी जास्त न्यूज काही कामाची नाही किंवा ॲडव्हर्टाइजमेंटमध्ये आहे पेज, त्यामुळे स्किप करूयात. त्यानंतर MVA महाविकास आघाडीमध्ये बहुतांश जागांवर सहमती झालेली आहे असं त्यांचं म्हणणं आहे, चांगली गोष्ट आहे. पुढे सरकार सत्तेला जहागिरी समजते काय? आता अगदीच म्हणजे जे आमदार रोहित पवार, त्यानंतर महेश घरबुडे जे स्पर्धा परीक्षेचे कार्याध्यक्ष वगैरे जे आहेत त्यांनी पण अशा पद्धतीने म्हटलेलं आहे. कारण विखे पाटील यांचं काल वक्तव्य वगैरे आपण पाहिलं होतं की जर ज्यांनी talathi भरतीच्या विरोधात वगैरे जर हे केला म्हणजे वक्तव्य जर केलं तर त्यांच्यावर गुन्हा वगैरे नोंदवण्यात येणार आहे असं त्यांनी वक्तव्य केलेलं होतं. म्हणजे ते अगदी चुकीचं आहे पहा, कारण आपल्याकडे आर्टिकल 19 आहे व बोलण्याचा सर्वांना स्वातंत्र्य आहे. पण ठीक आहे, आता talathi भरती अशा स्थितीमध्ये आलेली आहे त्यामुळे लवकरात लवकर त्याची जी ही आहे ना म्हणजे चौकशी वगैरे होणं खूप गरजेचं आहे. कारण पहा खूप विद्यार्थी वगैरे त्या प्रतीक्षेत वगैरे आपले बसलेले आहेत असं आपण म्हणू शकतो. त्यानंतर पुढे आमदार अपात्रता याचिकांवर आज निकाल ही आपण न्यूज पाहिलेली आहे व लवकरच त्याबद्दल एक सेपरेट व्हिडिओमध्ये वगैरे आपण चर्चा करूयात नक्कीच. ओके, त्यानंतर पुढे जाऊयात.
गॅब्रियल अट्टल फ्रान्सचे नवीन पंतप्रधान आहेत. ओके, व गॅब्रियल अट्टल यांच्या नावाची मंगळवारी फ्रान्सचे पंतप्रधान म्हणून घोषणा करण्यात आली. 34 वर्षीय गॅब्रियल अट्टल यांना फ्रान्सच्या आतापर्यंतच्या सर्वात तरुण पंतप्रधान होण्याचा मान मिळालेला आहे. ओके, परीक्षेला डायरेक्टली प्रश्न येतो, कोणत्या देशाचा सर्वात तरुण पंतप्रधान वगैरे नव्याने झालेला आहे, तर 34 वर्षीय कोण? गॅब्रियल अट्टल. ओके, हे नाव तुम्ही प्लीज लक्षात ठेवा. त्यानंतर मालदीव पर्यटन उद्योग चिंताग्रस्त, ते माहिती आहे सर्वांना, त्यांचं प्रकरण वगैरे काय झालेलं होतं. त्यानंतर पुढे गंभीर गुन्ह्यांमध्ये अल्पवयीन आरोपींची संख्येत वाढ झालेली आहे. तर पहा, 1239 मुलांवर बलात्काराचा गुन्हा, बलात्कारासारख्या गंभीर गुन्ह्यात वयस्क आरोपींची संख्या जास्त आहे, तसेच अल्पवयीन आरोपींची दिवसेंदिवस संख्या वाढत आपल्याला दिसत आहे. म्हणजे हे खूप भयावह चित्र आपल्याला दिसत आहे. कारण पहा, शालेय विद्यार्थ्यांना आपण अगदीच जे ही आहे चांगले संस्काराचे धडे वगैरे देणं बंधनकारक आहे. अन्यथा पहा, हे आपल्यासाठी जे डेमोग्राफिक डिव्हिडंड आज म्हणतो ना आपण, हे आपल्यासाठी केव्हा डिझास्टर बनेल हे काही सांगता येणार नाही. व एकदा जर काही डिझास्टर बनलेलं असेल मग त्याला आपण रोखू वगैरे शकणार नाही, हेच आपल्या इथं भयावह स्थिती दिसत आहे. त्यानंतर बलात्काराच्या गुन्ह्यामध्ये 1239 बालगुन्हेगार अडकले आहेत. तर 16 ते 17 या वयोगटातील तब्बल 981 मुलांनी बलात्कार केल्याची नोंद पोलिसांनी केली. या वयोगटातील आरोपींकडून बलात्कार पीडितांमध्ये अल्पवयीन मुलींसह महिलांचाही समावेश आहे. तर राजस्थान 226, त्यानंतर मध्य प्रदेश 237 व महाराष्ट्र 123 बालगुन्हेगार समावेश आहेत. ओके, म्हणजे महाराष्ट्र इथे तृतीय क्रमांकावर आहे असं आपण म्हणू शकतो. व हे MPSC 2025चे जे विद्यार्थी आन्सर रायटिंग वगैरे करणार आहेत त्यांच्यासाठी हा डाटा वगैरे थोडासा महत्त्वपूर्ण ठरू शकतो. ओके, त्यानंतर सांस्कृतिक पुनर्जागरणाचे नववर्ष. आता अगदीच अयोध्येतील प्राणप्रतिष्ठा, शिवराज्याभिषेकाची 350 वर्ष, तर मंदिर प्रवेश व गेटवे ऑफ इंडियाची 100 वर्ष, यामुळे 2024 हे वर्ष ना खूप IMP आहे असं आपल्याला इथं सांगता येतं. मग यावरून ना परीक्षेला प्रश्न वगैरे विचारले जातील. आता हा लेख जो आहे तो पूर्ण अयोध्याबाबत लिहिलेला आहे. ओके, त्यामुळे मी या पूर्ण डिटेलिंग वगैरे जाणार नाही. फक्त शिवराज्याभिषेक कधी झाला हे तुम्हाला माहिती असणं गरजेचं आहे, कारण परीक्षेला विचारलं जाऊ शकतं. I think जूनमध्ये आपण याबद्दल डिटेल चर्चा देखील केलेली आहे, कारण त्यावेळेस उत्सव देखील झाला होता व नरेंद्र मोदी यांनी अगदी काय म्हणतो आपण दूरचित्रवाणीवरून वगैरे तशा पद्धतीने भाषण पण केलं होतं त्यांनी त्यावेळेस. ओके, त्यामुळे शिवराज्याभिषेक हे परत एकदा वाचून घ्या तुम्ही, बॅकवर्ड लिंकेजेस आहे. त्यानंतर मंदिर प्रवेश व gateway of India, gateway of India म्हणजे अगदीच कशामुळे बांधलं गेलं वगैरे ते मॉडर्न हिस्ट्रीमध्ये वगैरे तुम्ही एकदा प्लीज वाचून घ्या ते. ओके, तर हे अशा पद्धतीने. बाकी पहा, अगदी जर हे झालं अयोध्यावर आपण नक्कीच जे जे प्रश्न वगैरे बनू शकतील तशा पद्धतीने एक सिरीज वगैरे घेऊन येण्याचा मी प्रयत्न करेन, मग ते तिथूनच होतील. हे फॅक्ट बेस्ड बातेच करावं लागेल इथे. बाकी जर पहा असं डायरेक्टली ही वाचून वगैरे काही आपल्याला गरजेचं वगैरे नाही आहे. आता इथं देण्यात आलेलं आहे की कशा पद्धतीने तुम्ही म्हणजे फक्त अयोध्येला एक मंदिर वगैरे तर मंदिर म्हणून वगैरे नका पाहू किंवा भाजपचं सेंट्रिक वगैरे तुम्ही नका जाऊ. तर पहा प्रत्येक म्हणजे तुम्ही नॉर्थ इंडियामध्ये जा किंवा साऊथ इंडियामध्ये जा, राम नावाला काही ना काही म्हणजे तिथं कोणाची ना कोणाची नाव वगैरे ठेवण्यात आलेले आहेत. आता ते मी हायलाईट केलं नाही कारण मला तो पार्ट दिसत नाही योग्य म्हणून. ओके, पण त्यांनी म्हटलेलं आहे म्हणजे अगदीच राम या नावाला धरून आता रामनाथ, ओके, आता अगदीच रामनाथ कोविंद आपल्याकडे काय राष्ट्रपती होते, अगदी तशा पद्धतीने रामला धरून ना अगदी भरपूर नावं वगैरे आपल्याला दिसतात. त्यामुळे प्रत्येकाच्या घराघरामध्ये राम आहे किंवा आपण प्रत्येकजण रामाला मानतोच मानतो किंवा आपले दैवत आहेत असं लेखकाला पण इथं म्हणायचं आहे, त्याबद्दल हा लेख आहे. ओके, त्यामुळे मी याला एंटरटेन करत नाही किंवा तुम्हाला रिकमेंड वगैरे करत नाही आहे की तुम्ही हा लेख वगैरे वाचून घ्यावा. तर फक्त जर फॅक्ट वगैरे जर गरजेचे असतील ना तर आपण नक्कीच त्याबद्दल सेपरेट व्हिडिओ बनवून मी सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. त्यानंतर वसाहतवादाचा संदर्भ, एक बाब सर्वात महत्त्वाची होती ती म्हणजे ब्रिटिशांच्या कायद्यातील राज्यावरील, म्हणजेच ब्रिटिशांचा कायद्याच्या राज्यावरील म्हणजे रूल ऑफ लॉचा विश्वास, त्यासाठी ती विहित प्रक्रिया पार पाडण्यावर भर देत असत, म्हणजे ड्यू प्रोसेस. ओके, म्हणजे एखादी कायदा जर करायचा असेल ना तर त्याची पूर्णतः प्रक्रिया वगैरे ते पार पाडत. मग rule of law, okay, rule of law म्हणजे कायद्याचे राज्य प्रस्थापित करायचे. ओके, मग आपण पण तेच केलेलं आहे आता सध्याला. आता पहा, आता अगदीच कोणाला काय शिक्षा व्हावीला हवी हे आपण काय लिहून ठेवलेलं आहे. ओके, ते लिखित आहे आपल्याकडे, लिखित आहे, लिखित आहे. यामुळे काय पहा, ते लिखित असलेलं जे आहे ना ते रूल ऑफ लॉ आहे. ओके, म्हणजे कायद्याचे राज्य आहे. व पहा यावर रूल ऑफ लॉचा एक फायदा होतो की याला इंटरफेअर वगैरे जमत नाही. पहा, म्हणजे ते लिखित असतं ना, लिखित व तो पुरावा असतो, त्यामुळे अगदीच इथं जास्त एखादी काय म्हणतो राजा वगैरे जर असेल व राजाच्याच मुलाला वगैरे तिथं जर आरोपी म्हणून वगैरे सिद्ध करण्यात वगैरे आलं असेल, म्हणजे गुन्हा त्याचा सिद्ध जर झाला तर त्याला काय शिक्षा वगैरे होते. परंतु राजा काय करू शकतो, माझाच पोरगा आहे म्हणून शिक्षा वगैरे कमी केली जाऊ शकते. पण रूल ऑफ लॉमध्ये तसं होऊ शकेल का? बिलकुल होणार नाही. त्यामुळे अगदी रूल ऑफ लॉ ही चांगली संकल्पना आहे असं आपण इथं म्हणतो. ओके, मग त्यासाठीच पहा ब्रिटन काय करायचं, ड्यू प्रोसेस वगैरे फॉलो करायचं. मग तीच ड्यू प्रोसेस ऑफ लॉ वगैरे आपण भारतीयांनी पण तीच अक्सेप्ट वगैरे केलेली आहे. ओके, ही एक माहिती असू द्या की सोर्सेस ऑफ कॉन्स्टिट्यूशन ते इथं म्हणजे तुम्हाला विचारलं जाऊ शकतं. त्यानंतर बलिप्रतिपदा, आता हा जो लेख आहे तो कालच्या बाबत वगैरे दिलेला आहे. आता इथे पण पहा कायद्याची राज्य संकल्पना वगैरे दिलेला आहे, पण अगदी मला नाही वाटत की हे पण तुम्हाला सर्वांना माहितीच आहे की जे बिल्किस बानो प्रकरण वगैरे ना त्याबद्दल हा लेख दिलेला आहे. आणि बिल्किस बानो प्रकरणासोबत याला त्यांनी कुठं जोडलेलं आहे तर ईडीची हे झाली होती पहा, ईडीची ना रेड करण्यासाठी पश्चिम बंगाल, ओके, वेस्ट बेंगालमध्ये त्यांनी गेले होते, परंतु त्यांच्यावरती हल्ला झाला. 200 जणांचा जो समूह होता त्यांनी ईडीच्या अधिकाऱ्यांवर हल्ला केला. पण पहा आज नॅशनल टेलिव्हिजनमध्ये वगैरे ना ईडीबद्दल किंवा जे TMCने जे वेस्ट बेंगालमध्ये ईडीच्या अधिकाऱ्यांवर जे वगैरे जी कारवाई झाली त्याबद्दल कुणी बोलत नाही आहे. ओके, किंवा जो हल्ला वगैरे झाला त्याबद्दल कुणीच बोलत नाही. का बोलत नाही? कारण पहा सर्वांना कदाचित समजून येत आहे की हे अनैतिक होतं.
ओके, म्हणजे आता मी तसं बोलत नाही आहे बरं, हे लेखक बोलत आहेत की हे अनैतिक होतं व अनैतिक असताना सर्व लोक जनतेला पण माहिती झाली की हे अनैतिक असताना नैतिकतेची तुम्ही मागणी वगैरे करू शकत नाही. ओके, म्हणजे पहा ईडीच्या जे रेड वगैरे पडत आहेत सध्याला ते फक्त विरोधी पक्षीय लोकांवरती पडत आहेत, बरोबर. व बीजेपी सध्याला वॉशिंग मशीन टाईप काम करत आहे, हे कदाचित जनतेला समजलं आहे. त्यामुळे पहा जरी ईडीची रेड वगैरे पडली तरी नॅशनल टेलिव्हिजन त्यासोबतच जे वृत्तपत्र वगैरे आहेत तिथं जास्त मोठी न्यूज वगैरे ही झळकत नाही आहे. पण असंच जर कदाचित बीजेपी वगैरे तिथं काही जर झालं असतं ना तर त्यांनी खूप याचा मोठा वगैरे इश्यू झाला असता, असं लेखकांचं म्हणणं आहे. तसेच पहा बिल्किस बानो प्रकरण, बिल्किस बानो प्रकरणमध्ये पण महाराष्ट्राचं तिथं काय रेफरन्स वगैरे घेण्याचा प्रयत्न केला गेला, पण महाराष्ट्रांनी वगैरे तिथं देऊ नये असं शरद पवार पण म्हटलेलं आहे व ते होणार पण नाही, याबद्दल चिंता नाही आहे. पण पहा इथे जे राज्यपाल वगैरे आहेत, ओके, आता तुम्ही जर केरळचे जर पाहिलात, केरळचे राज्यपाल, त्यानंतर तमिळनाडूचे राज्यपाल, ओके, जेव्हा जेव्हा ईडीची रेड पडली वगैरे ना तर लगेच केरळच्या राज्यपालांनी काय केलं, लगेच त्यांचे जे मंत्रिमंडळ वगैरे होते ना त्याला लगेच मंत्रिपदावरून वगैरे काढून टाकण्यात आलेलं होतं, बरोबर. मग मंत्रिपदावरून काढून टाकण्याचा अधिकार अगदीच केरळचे राज्यपाल वगैरे जरी नसला त्यांना तरी पण त्यांनी काम केलं का, नैतिकता म्हणून. ओके, पण हेच गोष्ट जर तुम्ही पाहिली तर गुजरातमध्ये वगैरे तसं होत आहे का, गुजरात घ्या किंवा मणिपूर घ्या, मग इथं हे जे त्यांची काय म्हणतो जे पॉलिटिकल पार्टी जी आहेत, ओके, त्यांनी पहा नैतिकता असं जर म्हटलंय, एकीकडे फक्त तुम्ही नैतिकता वगैरे राहू शकत नाही किंवा आपण जे म्हणतो आपल्याच शब्दावर वगैरे पडण्याचा इथं प्रयत्न कदाचित होत आहे असं लेखकांना इथं म्हणायचं आहे. कारण पहा ईडी जर कदाचित अगदी चांगल्या पद्धतीने जर असते किंवा त्यांची जर इमेज जर चांगली असती ना तर आज जनतेने पण त्यांना लगेच सपोर्ट केला असता. यामुळे पहा ईडीची जी इमेज आहे ना ती अगदी 100% प्युअर वगैरे राहिली नाही, हेच इथं आपलं एक भीतीदायक वातावरण वगैरे सध्याला चालू झालेलं आहे. ओके, व अगदी जर आपल्या डेमोक्रेसीच्या जर संस्था वगैरे अशा पद्धतीने जर कार्य करत असतील ना तर पहा अगदी हे चांगल्या पद्धतीचं एक संकेत नाही असं आपल्याला इथं सांगता येतं. कारण पहा संस्था मजबूत असायला हव्यात लोकशाहीमध्ये, संस्था मजबूत असायला हव्यात, अन्यथा पहा आपण हुकुमशाहीकडे वळतो. ओके, म्हणजे पहा एखाद्या वेळेस पॉलिटिकल पार्टी जर मजबूत झाली, ओके, म्हणजे हम करे सो कायदा असं पॉलिटिकल पार्टी जर मजबूत झाली ना तर ती हुकुमशाहीकडे वाटचाल होते व संस्था जर मजबूत असतील तर काय लोकशाहीला पाठबळ वगैरे इथं मिळतं. पण आता कदाचित हे उलटं होत आहे व आपण हुकुमशाहीकडे जातोय की काय अशी भीती देखील तर व्यक्त करण्यात आलेली आहे. व जे काही मी पॉईंट वगैरे बोललेले आहेत I hope तुम्हाला हे सर्व काही मी समजलेले असतील. त्यानंतर पुढे जाऊयात आपण राजकारणाला मान्य पण आता पहा राज्यघटनेत नसलेली पदे आपण राजकीय सोयीसाठी निर्माण केली आणि त्या पदांसाठीची शपथ देखील अधिकृत पद्धतीने दिली. भविष्यात अशा असंवैधानिक पदांसाठी आरक्षण दिले गेल्यास आश्चर्य वाटू नये. कारण पहा आज महाराष्ट्र गव्हर्नमेंट आहे, बरोबर. महाराष्ट्र गव्हर्नमेंटमध्ये काय काय आहे, एक आहेत CM, त्यानंतर दोन आहेत डेप्युटी CM, okay, डेप्युटी CM आणि इथं पण आहे डेप्युटी CM. मग पहा, आपल्या भारतीय संविधानामध्ये असं देण्यात आलेलं आहे का डेप्युटी CMचं पदच नाही आहे? डेप्युटी CMचं हे पदच नाही आहे, फक्त कॅबिनेट मिनिस्टर्स वगैरे आहेत. पण आपण ते पदं तयार केलेत व दोन दोन पदं तयार केली व असं का केलेलं आहे तर राजकारणाच्या बेनिफिटवर. ओके, मग आता इथं पण तेच दिलं आहे, राज्यघटनेतील अनुच्छेद 74 हे पंतप्रधानसाठी असतं व 163 हे CMसाठी असतं. नुसार उपपंतप्रधान आणि उपमुख्यमंत्री अशी पदे अस्तित्वातच नाही आहेत. ओके, अशी पदेच अस्तित्वात नाहीत, तरी देखील आपल्याकडे ही पदे बनवण्यात आली, त्याचं कारणच हे आहे राजकारण. ओके, मग आता बाकीच्या गोष्टी तर आपल्याला माहिती आहेत व त्यामुळे आपण हे बाकीचं रीड करायचं नाही. फक्त यांचं म्हणणं आहे की महाराष्ट्रात पण तशा पद्धतीने हे होत आहे, म्हणजे याला कदाचित जास्तच थारा वगैरे भेटत आहे, त्यामुळे आगामी काळात पण असे पदं वगैरे जास्तीत जास्तच रुपयाला येतील, उदयास येतील व तेव्हा उदयास आल्यानंतर आपल्याला हे आश्चर्य वाटू नये की तिथं आरक्षण जरी दिलं गेलं तरी. ओके, व ही एक अतिशय दुर्दैव घटना पण आहे असं आपण म्हणू शकतो. पण पहा, राजकारणामध्ये ते सर्व काही चालतं, त्यामुळे स्किप करूयात. पुढे या, महासंघ स्किप करा, काही गरजेचे न्यूज नाही आहेत. ओके, त्यानंतर भारतीय राज्यव्यवस्था अगदी सर्वांना माहिती आहे, बुकलिस्ट वगैरे आपण याच्यापूर्वी पण डिस्कस केलेली आहे, त्यामुळे स्किप केलं. तर अशा पद्धतीने आजचं लोकसत्ता इथे वृत्तपत्र संपत. सॉरी, आणखीन एक आहे, क्रीडा गुणवत्तेचा सन्मान अशोका हॉलमध्ये राष्ट्रपतींच्या हस्ते अर्जुन पुरस्काराने गौरव. आता पहा, ही लिस्ट प्लीज तुम्ही एकदा पाहून घ्या, कारण डायरेक्टली आपण जरी वाचलं किंवा असं डायरेक्टली जरी बोललं तरी तुम्हाला ते लक्षात राहणार नाही, पण तुम्ही जर एकदा तुमच्या हाताखालून जरी घातलात ना तरी हे कदाचित तुम्हाला लक्षात राहील, त्यामुळे मी याला स्किप केलेलं आहे. ते प्लीज ते तुमचं होमवर्क असेल, तुम्ही एकदा ती न्यूज वगैरे पाहून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने आपण इथे थांबूयात. याबद्दल काही शंका, काही सजेशन असतील तर नक्की मला सांगू शकता. धन्यवाद.